नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आजकाल तुम्हाला माहिती आहे, सगळेच राजकीय पक्ष हे आपली पक्ष संघटना आणि कार्यकर्ते यापेक्षाही आणि आपल्या वैचारिक भूमिका, निवडणुकीचे जाहीरनामे, आपण केलेलं काम किंवा दिलेली आश्वासनं याच्यावर निवडणूक लढवण्याचं विसरून गेलेले आहेत. आणि त्यामुळे प्रत्येकाला हळूहळू करत एक एक मार्केटिंग एजन्सी गाठत असते आणि आपला अजेंडा राजकीय नेत्यांच्या गडी मारत असते. तुम्हाला आठवत असेल तर लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला बहुमत गमावण्याची पाळी आली तेव्हा मी त्यावर झोड उठवताना भाजपचा कानपिचक्या दिल्या होत्या की तुमचा पक्ष हा 2 पासून 282 पर्यंत झेपावला, त्याचं सगळ्यात मोठं कारण तुम्ही कार्यकर्त्यांचा पक्ष होता आणि कार्यकर्त्यांची संघटना हेच भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात मोठं शक्तिस्थळ आहे. जेव्हा भाजपला त्याचा विसर पडतो तेव्हा त्यांचा पराभव अपरिहार्य असतो, असं मी स्पष्टपणे लोकसभा निकालानंतर म्हटलं होतं आणि त्यावरून खूप हलकल्लोळ माजला होता. भाजपचं काम करणाऱ्या मार्केटिंगच्या कंपन्या किंवा व्यक्ती किंवा एजन्सीज होत्या, त्यांनी खूप जळफळाट केला होता. त्यावरून बराच वाद झाला होता. मी तो फार वाद वाढवू दिला नाही, कारण त्याची गरजही नव्हती, तो पोरकटपणा होता. पण एक एक करत बहुतेक पक्ष हळूहळू आता या एजन्सी आणि कंपन्यांच्या आहारी गेलेले. म्हणजे इतकं असतं की तुम्ही कुठले कपडे घालावेत, तुम्ही कुठच्या वृत्तसंस्थेला, कुठच्या चॅनेलला मुलाखत द्यावी, अगदी युट्यूबर्सना कुठच्या आपल्यासाठी कामाला लावावं, इथपर्यंत आता मार्केटिंग जाऊन पोहोचलेलं आहे. अगदी तुम्हाला सांगतो ना, तुमची बातमी कुठे यावी कुठे न यावी, त्याचा आउटरीच किती आहे हे सुद्धा अनेक. आणि आता हळूहळू करत नुसते राजकीय पक्षच नव्हे तर लहान सहान नेते सुद्धा आपल्या निवडणुकीच्या दृष्टीने आणि आपल्या मतदारसंघामध्ये आपली प्रतिमा मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीजना आणि मार्केटिंग कंपन्यांना हायर करत असतात. अगदी अलीकडच्या काळामध्ये अचानक उपमुख्यमंत्री अजितदादा यांची वेशभूषा बदलली तेव्हा त्याची एक बातमी आली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये सुद्धा आपल्या पत्नीचा पराभव पत्करावा लागला. इतकंच नव्हे तर खुद्द बारामती विधानसभा मतदारसंघात सुद्धा सुनेत्रा वहिनींना कमी मतं पडली. त्यानंतर अजितदादा एकदम मवाळ झाले, अक्षरशः ओशाळले आणि आपल्याकडून झालेल्या चुकांची एक एक कबुली द्यायला लागले. आणि दुसरीकडे त्यांचे काका त्यांना परत शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश मिळेल का या चर्चेबद्दल सुद्धा संभ्रमात टाकणारी वक्तव्य करायला लागले. तेव्हा अजितदादांना आपला जो पक्ष म्हणून आता त्यांनी एक स्वतंत्र गट केलेला आहे तो पक्ष उभा करणं आणि विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणं अपरिहार्य झालं. आणि त्यातून मग अजितदादांच्या निवडणुकीचं काम किंवा त्यांच्या काय म्हणतात ते प्रतिमा उभारण्याचं काम, इमेज बिल्डिंगचं काम कुठल्या तरी एजन्सीला देण्यात आलं अशा बातम्या आल्या. आणि त्यातून अचानक अजितदादा यांची वेशभूषा बदलली, प्रतिमा बदलली. अचानक अजितदादांच्या अंगावर नेहमी दिसणारं जे जॅकेट होतं ते करड्या रंगाचं असायचं, काळ्या रंगाचं असायचं, पण ते अचानक गुलाबी रंगाचं होऊन गेलं. पिंक कलर, पिंक म्हणजे गुलाबी. आणि या पिंक रंगाचं जॅकेट घालूनच गेल्या काही महिन्यापासून अजितदादा सार्वजनिक जीवनात वावरत आहेत. हट्टाने त्यांचा रंग बदलत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, तुमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अनेक जण आहेत, ते नेहमी जॅकेट घालून वावरतात, पण त्यांच्या जॅकेटाचा रंग सातत्याने बदलणारा आपल्याला बघायला मिळतो. कुठल्या ना कुठल्या वेगळ्या रंगाचं जॅकेट त्यांनी घातलेलं आपण बघत असतो. अशा वेळेला अचानक जेव्हा अजितदादांचं जॅकेट बदललं, पण जॅकेट बदलल्यानंतर जॅकेटचा रंग कायम आहे, तेच तेच जॅकेट ते परत वापरतात असं म्हणता येणार नाही. कदाचित त्यांनी गुलाबी रंगाची डझनावारी जॅकेट शिवून ठेवली असतील, पण रोज आपल्या अंगावर दिसणारं जॅकेट हे गुलाबीच असलं पाहिजे हा हट्ट त्यांनी धरलेला आहे आणि तो दिसतो आपल्याला. आणि म्हणूनच ज्यावेळेला अजितदादांच्या अंगावर गुलाबी जॅकेट पहिल्यांदा दिसायला लागलं तेव्हा त्याविषयी खूप चर्चा रंगल्या होत्या आणि त्यातून ही माहिती बाहेर आली की कुठल्या तरी इमेज बिल्डिंगच्या एजन्सीला अजितदादांनी आपलं काम सोपवलेलं आहे आणि त्याच एजन्सीने त्यांना गुलाबी रंगाचं जॅकेट घालून फिरलं पाहिजे, वागलं पाहिजे असा दंडक घातलेला आहे. आणि म्हणून मग मित्रांनो, मला एक गंमत सुचली.
की अजितदादा ज्या प्रकारे सध्या प्रचार करतायत, आता ते एकाच वेळेला अर्थमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत, पण उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असताना त्यांच्याच कारकिर्दीमध्ये महाराष्ट्र सरकारने एक निर्णय घेतलाय, तो महाराष्ट्र सरकारचा निर्णय आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष असो किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असो, त्यांनी त्या योजनेला मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना असं नाव दिलेलं आहे आणि सगळ्या प्रचारामध्ये मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना असं अगत्याने सांगितलं जातं, दाखवलं जातं. पण गंमत अशी आहे की अजितदादा हे आपला प्रचार वेगळा करतात. साधारणतः सरकार आपल्या दारी वगैरे अशा ज्या कार्यक्रमाच्या योजना चालू होत्या त्यामध्ये सातत्याने अजितदादा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर फिरायचे. पण लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आणि विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच लाडकी बहीण योजना म्हणजे काही काही कोटी महिलांना दरमहा 150 रुपयाचं अनुदान किंवा भत्ता देण्याची योजना घोषित करण्यात आली, राबवण्यात आली आणि आता 2-3 महिन्यामध्ये ती रक्कम प्रत्यक्षात अनेक महिलांच्या खात्यात जाऊन पोहोचली आहे. अशा वेळेला अजितदादांनी आपली वेगळी चूल मांडलेली आहे. अजितदादा सहसा अतिशय महत्वाचा असेल तरच इतर दोन नेत्यांबरोबर म्हणजे फडणवीस आणि शिंदे यांच्याबरोबर आलेले दिसतात, अन्यथा लाडकी बहीण योजना किंवा इतर सरकारी योजना आर्थिक खात्याशी, अर्थ खात्याशी संबंधित जनहिताच्या लाभार्थींच्या ज्या योजना आहेत त्याचा प्रचार करायला अजितदादा हे स्वतंत्ररित्या फिरतात आणि फक्त आपल्या पक्षाचा झेंडा किंवा निवडणूक चिन्ह घेऊन ते फिरत असतात. आणि त्यामुळे चर्चा होते की अजितदादा हे प्रत्यक्ष विधानसभा निवडणुका होईपर्यंत महायुतीत टिकणार आहेत की त्याच्या आधीच बाहेर पडणार आहेत याची सुद्धा चर्चा होते. आणि त्याच वेळेला ज्या वेळेला अजितदादांनी हे नवीन वेगळेपण किंवा सौता सुभा उभा केल्यासारखं आपल्या पक्षाचा वेगळा प्रचार पण सत्ताधारी पक्ष म्हणून प्रचार सुरू केला, तेव्हा त्यांनी एक एजन्सी कुठची तरी एम्प्लॉय केलेली आहे की ज्या एजन्सीच्या माध्यमातून अजितदादा आपलं सगळं राजकारण आणि राजकीय प्रचार पुढे रेटायला बघतात अशी चर्चा समोर आली.
तेव्हा ह्या पिंक जॅकेट, गुलाबी जॅकेट हा विषय झाला. योगायोग असा की अजितदादांचा हा गुलाबी रंगाविषयीचं आकर्षण किंवा गुलाबी जॅकेट हा विषय जेव्हा चर्चेत आला, त्याच कालखंडामध्ये मराठीमध्ये एक गाणं खूप लोकप्रिय झालेलं आहे. त्या कार्यक्रम अनेक त्या गाण्याचे अनेक जाहीर कार्यक्रम होतात, मोठ्या पातळीवर होतात. तो गायक स्वतः मंचावर अनेक तरुणींबरोबर डान्स करताना ते गाणं म्हणतो. आठवतं तुम्हाला, ऐकलेलं असेल तुम्ही, गुलाबी साडी अन लाली लाल लाल आहे ना, ते गाणं खूप प्रसिद्ध झालंय. राजा मी दिसते भारी, फोटो माझा काढ. त्यामुळे ह्या गाण्याच्या ज्या दोन ओळी आहेत, ज्या सतत कानावर कुठे ना कुठे पडत असतात, ते ऐकल्यानंतर मला असं वाटलं की हे गाणं सुद्धा अजितदादांच्या प्रचारासाठी लिहिलं आणि इतकं व्हायरल केलं गेलंय, कारण प्रचंड व्हायरल झालेलं गाणं, त्याच्यावर अनेक काय ते रील्स वगैरे बनवतात, त्याच्यात ते गाणं असतं, गुलाबी साडी अन काय ते लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. मला असं वाटलं की हेच गाणं थोडंसं बदललं तर किती गंमत होईल. गुलाबी जाकीट आणि घड्याळाची चाल, दिसतो मी भारी काका फोटो माझा काढ, असं अजितदादा म्हणतायत का? कारण अजितदादांची सगळी हालचाल, वागणं वगैरे बारकाईने अभ्यासलं तर परत एकदा आपले काका आपल्याला पदरात घेतील का, अशा पद्धतीचंच अजितदादा सतत वाटचाल करताना दिसतात. आणि त्यामुळेच आपण महायुतीत असलो, आपण महायुतीच्या सत्ता पदाचा उपयोग करत असलो तरीही आपलं वेगळेपण अजितदादा दाखवत असतात. मध्यंतरी कोणीतरी, मला वाटतं नारायण राणेंच्या सुपुत्राने कुठेतरी एक आक्षेपार्ह वक्तव्य किंवा अत्यंत चिथावणीखोर वक्तव्य राहुल गांधी यांच्याबद्दल केल्यानंतर अजितदादांनी त्याविषयी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. म्हणजे आपण महायुतीत असलो तरी महायुतीचा सगळा अजेंडा किंवा सगळ्या भूमिका आपल्याला पूर्णपणे मान्य नाहीत. हिंदुत्वाचा शब्द अजितदादा बोलत नाहीत. सत्तेसाठी आणि मुख्यमंत्री पदासाठी हिंदुत्वाची महायुती मोडून महाविकास आघाडीत शरद पवारांबरोबर गेलेले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यापासून हिंदुत्व पायदळी तोडून, पदोपदी पायदळी तोडून मुस्लिमांचं लांगुल चालन करताना गेल्या 5 वर्षात आपण वारंवार बघत आलो. त्यांच्या बोलण्या वागण्यामध्ये शब्द हिंदुत्व येतो, पण जिथे ज्या मंचावर राहुल गांधी आहेत अशा मंचावर उद्धव ठाकरेंना तमाम हिंदू बांधवांनो हे शब्द बोलण्याची हिंमत होत नाही. वक्फ बोर्डाच्या समर्थनाला उद्धव ठाकरे जातात. इतके उद्धव ठाकरे सेक्युलर होऊन गेले सत्तेसाठी. पण सत्तेसाठीच महायुतीत आलेले अजितदादा महायुती बरोबर निवडणूक लढवत असताना आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान देशाचे यांच्याबरोबर मंचावर उपस्थित असताना सुद्धा अजितदादा चुकूनही हिंदुत्वाविषयी 4 शब्द बोलत नाही. महायुतीत येऊन सुद्धा अजितदादा नित्य नेमाने संधी मिळेल तिथे फुले शाहू आंबेडकर ही जपमाळ ओढत असतात. आपल्या सेक्युलर असल्याची ग्वाही देण्याचा जिथे जमेल तिथे प्रयत्न करत असतात. पण उद्धव ठाकरे यांना गेल्या 5 वर्षात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी आस्था दाखवण्याची हिंमत झालेली नाही. म्हणजे एका बाजूला उद्धव ठाकरे किती बदलून पूर्णपणे सेक्युलर होऊन गेले आणि सत्तेचा उपभोग घेत असताना सुद्धा अजितदादा आपल्या पुरोगामित्व किंवा फुले शाहू आंबेडकर विचाराच्या ज्या भूमिका आहेत त्याला आपण अजूनही घट्ट चिकटून आहोत हे प्रत्येक ठिकाणी ठणकावून सांगत असतात. हा, जिथे वादग्रस्त असेल ठरेल अशा ठिकाणी ते बोलत नाहीत, पण उलट्या टोकाला सुद्धा जात नाहीत की फुले शाहू आंबेडकर किंवा पुरोगामी राजकीय भूमिका आहेत त्याच्या नावाने बोट मोडताना अजितदादा दिसत नाही. आणि आपण महायुतीत आलोय, महायुतीत सत्तेचा उपभोग घेतोय, आपल्या 9 सहकाऱ्यांना आपण मंत्रीपदी आणून बसवलंय आणि ते केवळ हिंदुत्वाच्या बळावर असलेल्या सत्तेचा उपभोग आपण घेतोय, पण तरीही आपण हिंदुत्ववादी नाही, आपण सेक्युलर आणि फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे आहोत हे ठणकावून अजितदादा सातत्याने बोलत असतात. आणि म्हणूनच त्यांनी नुसतं वैचारिक लेवलवर नाही तर कृतीमध्ये सुद्धा आपण सत्तेमध्ये युती बरोबर आहोत, पण आपलं अस्तित्व वेगळं आहे, आपली ओळख वेगळी आहे, आपली विचारधारा वेगळी आहे, आपला रंग सुद्धा वेगळा आहे. ते भगवे असतील पण मी भगवा नाही.
मी गुलाबी आहे हे अजितदादा सातत्याने सांगतात, तेव्हा त्यांना एक आठवण करून द्यावीशी वाटते की अजितदादा, तुम्ही तुमच्या पक्षाचा झेंडा किंवा निवडणूक चिन्ह बदललेलं नाही. आज सुद्धा अजितदादांच्या पक्षाचा झेंडा हा तसाच्या तसा काकांचा तिरंगी आणि त्याच्यावर घड्याळाचं चिन्ह आहे, निवडणूक चिन्ह आहे. पण जो गुलाबी रंग अजितदादांनी आज अभिमानाने पांघरलेला आहे आणि सगळीकडे ते सतत गुलाबी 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 चित्र रंगवत असतात, त्या गुलाबी रंगाचा एक पक्ष 10 वर्ष सत्तेत राहून नुकताच जमीनदोस्त झालेला आहे. गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये, गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये 2023च्या डिसेंबर महिन्यामध्ये 10 महिन्यापूर्वी ज्या 5 विधानसभा निवडणुका एकत्र झाल्या होत्या लोकसभेपूर्वी, त्यामध्येच तेलंगणा राज्याच्या विधानसभेचा समावेश होता. तेलंगणा राज्य हे आंध्रातून बाहेर पडून वेगळं झालं, त्यानंतरची ही तिसरी निवडणूक होती विधानसभेची आणि आधीच्या सलग 2 निवडणुका प्रचंड ताकदीने आणि प्रचंड संख्येने जिंकलेले तेलंगणाचे मुख्यमंत्री चंद्रशेखर राव आणि त्यांचा तेलंगणा राज्य समिती नावाचा पक्ष पुरता जमीनदोस्त झाला. त्या पक्षाचा झेंडाच मुळात गुलाबी होता. जी कोणी एजन्सी अजितदादांना आज त्यांची प्रतिमा ब्रँड डेव्हलप करण्यासाठी, ब्रँड इमेज डेव्हलप करण्यासाठी मदत करते, त्यांनी ही गोष्ट विसरू नये की 10 महिन्यापूर्वी, 9 महिन्यापूर्वी तेलंगणामध्ये त्याच गुलाबी रंगाचा अत्यंत दारुण पराभव झालाय. त्या विधानसभेचा निकाल लागल्यानंतर गेली 10 वर्ष गळ्यामध्ये गुलाबी फडका मिरवणारे, गुलाबी पट्टा उपरणं जे म्हणाल ते मिरवणारे जे चंद्रशेखर राव 10 वर्ष मुख्यमंत्री होते, ते प्रसिद्धीच्या झोतातून गायब झालेले. चंद्रशेखर राव तेलंगणाच्या विधानसभा निकालानंतर जवळपास गायब झाले आणि त्यांना तेवढाच फटका बसला नाही तर 6 महिन्यात 4 महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांचा पक्ष तेलंगणामध्ये जवळजवळ सुपडा साफ होऊन नामशेष व्हायची पाळी आहे. जे चंद्रशेखर राव आपले गुलाबी बावटा घेऊन महाराष्ट्रामध्ये आपला पक्षाचा विस्तार करायला गेली 2-2.5 वर्षापासून प्रयत्न करत होते आणि महाराष्ट्राच्या गल्लीबोळामध्ये, मोठ्या शहरामध्ये, हायवेवर ज्यांनी अबकी बार किसान सरकार म्हणून TRS ची जी जाहिरात केली होती त्यासाठी आपल्या पक्षाचं नाव सुद्धा बदललं होतं, भारत राष्ट्र समिती असं नाव केलं होतं. त्या पक्षाचा झेंडा सुद्धा प्रचार साहित्य गुलाबी रंगाचं होतं आणि त्याचा अवघ्या 8, 9, 10 महिन्यापूर्वी तेलंगणा त्याच्या उदयभूमीमध्ये फार धुवा उडाला. गुलाबी गुलाबी साडी नव्हती पण गुलाबी झेंडा होता, गुलाबी उपरणं होतं. अजितदादा गुलाबी जाकीट घालतात, पण भारत राष्ट्र समिती किंवा तेलंगणा राज्य समिती यांचा झेंडाच गुलाबी रंगाचा होता आणि तो गुलाबी रंगाचा शेला किंवा काय असेल ते दुपट्टा हा कोणाच्याही गळ्यात घालून चंद्रशेखर राव त्याला आपल्या पक्षात प्रवेश देत होते. सुदैव म्हणायचं की अजितदादांनी अजून तरी आपल्या पक्षाला तसले दुपट्टे बनवलेले नाहीत किंवा आपला झेंडा बदलून गुलाबी रंगाचा केलेला नाही. अजितदादांची धाव फक्त जाकिटापर्यंत राहिलेली आहे, त्यांनी फक्त आपल्या जाकिटाचा रंग बदललाय. पण तेवढ्यावर अजितदादांना महायुतीत राहून किंवा महायुतीच्या बाहेर पडून राजकारणात टिकून राहता येईल का याचा अजितदादांनी गंभीरपणे विचार करावा. कारण या एजन्सीत येतात आणि जातात, राजकारण्यांना राजकारणात टिकून राहावं लागतं, आपला पक्ष सशक्त करून राजकारणात टिकवावा लागतो. हे अजितदादांना कोणीतरी निकटवर्तीयाने समजावलं पाहिजे असं मला वाटतं. एजन्सीज काम करतात, त्या हव्यात, नको असं मी बिलकुल म्हणणार नाही, पण कार्यकर्ते, पक्षाची संघटना, पक्षाची विचारधारा आणि जनमानसातली पक्षाची प्रतिमा, नेतृत्वाविषयीचा आत्मविश्वास याला सगळ्यात मोठं प्राधान्य असतं. लोकसभा निवडणुकीपूर्वी अवघे 7-8 महिने पक्षाचं नाव आणि चिन्ह बदलावं लागून सुद्धा शरद पवारांनी नवं चिन्ह घेऊन पक्षाचं नाव नवं असताना आणि नवे सवंगडी सोबत घेऊन आपल्या पुतण्यावर मात करून दाखवली. ते काम कुठल्या एजन्सीने शरद पवारांसाठी केलेलं नव्हतं. शरद पवारांचं संघटना कौशल्य, शरद पवारांची जनमानसातली जी काय प्रतिमा असेल ती फार मोठी उज्ज्वल आहे असं मी म्हणणार नाही, पण समाजामध्ये एक छोटा का होईना असा घटक आहे की ज्याची शरद पवारांविषयी अगाध श्रद्धा आहे. शरद पवारांची एक मतदारांमध्ये ठसलेली 60 वर्षातली प्रतिभा आहे, तिच्यावर कुठलीही जाहिरात एजन्सी मात करू शकत नाही किंवा त्याला शरद पवारांना अशा एजन्सीची गरज नाही. मला एक गोष्ट अजितदादांना आठवणीने सांगायचे की 2 वर्षापूर्वी कधीतरी एकदा फार मोठा निवडणुकीचा मोठा काय म्हणाल तो चमत्कार जादूगार म्हटला जाणारा प्रशांत किशोर मुंबईला आला होता आणि सिल्वर ओक वर येऊन शरद पवारांची भेट घेऊन गेला होता. शरद पवार आणि प्रशांत किशोर यांच्यामध्ये काहीतरी गुप्तगू झालं होतं आणि त्यामुळे आता शरद पवारांच्या पक्षाला प्रशांत किशोरच सगळी मोहीम निवडून देणार, मुद्दे देणार, काम घेणार त्यांचं, अशी चर्चा झाली. पण त्याविषयी जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा शरद पवारांनी दिलेलं उत्तर माझ्या लक्षात आहे. मला अजून तरी कुठल्या एजन्सीची आणि अशा निवडणूक रणनीतिकाराची गरज भासलेली नाही, भासणार सुद्धा नाही, असं शरद पवारांनी ठणकावून सांगितलं होतं. त्यांच्या छत्रछायेमध्ये राजकारणाचे धडे गिरवणाऱ्या अजितदादांनी म्हणूनच ही बाब लक्षात घेतली पाहिजे की गुलाबी जाकीट घातलं म्हणून सगळं बदलत नसतं. घड्याळाचे काटे आणि घड्याळाची चाल बदलेल अशी शक्यता नाहीये. किंवा आपण कसे दिसतो म्हणून माझा फोटो काढ असं तुम्ही एजन्सीला सांगू शकता, पण काका काय म्हणाले त्याकडे अजितदादांनी जरा जास्ती लक्ष द्यावं. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.